नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शुक्रवार 17 ऑक्टोबर 2025. तर आज आपण आलोय मित्रांनो घोडेगाव म्हैस मार्केटमध्ये वगारींच्या बाजारामध्ये. मित्रांनो पाहू शकता आपण या ठिकाणी टॉपला जर जातीवंत वगारी जर कोणाला खरेदी करायची असेल आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून, तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. शेठ नमस्कार.
नमस्कार.
तर आज बाजार कसा आहे आपल्याला वगारींचा?
बाजार भारी आज.
वगारींचा बाजार आपला चांगला आहे. आज किती आणलेले होते आपण सकाळपासून?
आज 25 होते.
25 होत्या. काही दिल्या?
हे का 13 दिले आता.
हे 13 दिले गेले आहेत.
हा, 13 दिले.
बरोबर. तर आपल्याकडे या वगारी आहेत, या वर्षाच्या आतील आहेत का वर्षाच्या मोठे?
13. हा, नाही, वर्षाचे पुढचे.
वर्षाच्या आतील आहेत का वर्षाच्या पुढील त्या?
हा, ते 21च्या भावाने दिले 13.
तर कशा कशा भावाने द्यायचे आपल्याला हे? 21च्या आधाराने आपल्या भावाने आपल्याला देऊन टाकायचे.
एक एक
मित्रांनो क्वालिटी एक नंबर आहे, जातीवंत आहेत आणि बाजार आहे शुक्रवारी असो, आडे दिवस आले तर आपल्या गोट्यामध्ये पण वगैरे असतात.
भेटेल ना, भेटेल ना.
बरोबर. या पुढे या जरा वगैरे हे पहा मित्रांनो, वगैरेंची क्वालिटी पाहू शकता, एकदम टॉपला वगैरे आहेत. आणि या कशा भावाने द्यायचे मग आपल्याला हे?
ते दिले 13 दिले, 21 हजार.
हे 13 गेल्या, 21,000च्या भावाने देऊन टाकलेले आपण.
हा हा, एक दिले.
बरोबर. हे पहा मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी, एक नंबर क्वालिटीचे वगैरे या सेल झालेले आहेत. जे आपण शेतकरी बांधवांना अशा टॉपच्या आणि क्वालिटीच्या जर वगैरे खरेदी करायची असेल चॅनलच्या माध्यमातून तर तुम्ही येऊ शकतात. पाहू शकता आपण या ठिकाणी वगैरेची क्वालिटी पहा, एक नंबर आहे. या वर्षाच्या खालील का पुढचे आहेत का?
नाही, वर्ष पुढचे.
या आदत आहे संपूर्ण.
आदत आदत
हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा, एक नंबर आहे. चॅनलच्या माध्यमातून काही होईल का दिवाळी ऑफर?
होईल ना.
कितीपर्यंत मानपान होईल तरी?
आपल्या चॅनलच्या मध्ये आली तर 1500 कमी झाले होईल.
1500 वगैरेच्या मागे 100% कमी होणार आहेत.
हा, कमी 100%.
बाजार शुक्रवारी असतो, आडे दिवस आले तर आपल्या गोट्यामध्ये एनी टाइम 24 घंटे वगैरे उपलब्ध असतात.
भेटेल, भेटेल ना. हो, 24 तास. हो.
बरोबर. पाहू शकता आपण या ठिकाणी आपल्याकडे फक्त मुरा जातीचे असतात का?
मोरा जाफर हे बघा, ते जाफर आहे ना घरे का नाही.
जाफर पण असतात आणि मुर्रा पण असतात. आपल्याकडे वगैरेची स्टार्टिंग प्राइस काय जरा लहान मोठ्या साईजच्या?
7,000 पासून 35,000 पर्यंत.
7,000 पासून तर 35च्या आदत.
हा, लागलेले पण असतात.
बरं, लागलेले बी राहतात का आपल्याकडे?
हा,
लागलेलं पण असतं मित्रांनो. 7,000 पासून तर 35,000च्या वगैरे जर कोणाला खरेदी करायचं असेल तर या ठिकाणी जाफरा पण आहेत, पाहू शकता आपण.
जाफर पण बघा, ते बसलेलं आहे ते जाफर अंदर रे.
कशा या भावाने कसे आहेत मग आता? हे पहा मित्रांनो, जाफरा पण आहेत. या कशा कशा भावाने भाऊ आता?
हे आता सध्या ही 17-18 हजार.
हो, ही 17-18च्या आहे.
हा, आणि ही बघ, ह्या दोघी पण 17-18 प्युअर जाफराबाद.
बरोबर. या दोघी 17-18च्या. आणि जोडा घेतला तर अजून कमी होणार आहे त्यामध्ये 100%.
जोडा घेतला तर आणि तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून जर आले तर 100% त्यांच्यासाठी काही ना काही डिस्काउंट, काही ना काही 100% केले जाणार काही ना काही.
हो, 100% 1500चा मान सन्मान होणार आहे 100%. बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, वगैरे घेऊन जायला काही प्रॉब्लेम वगैरे येतो का?
नाही, काहीच अडचण नाही.
काहीच नाही.
इथं बाजारची पावती केल्यानंतर काहीच अडचण येणार नाही.
बाजार समितीची पावती असते, शेतकरी बांधवांना कधीच प्रॉब्लेम येत नाही.
बाजार समिती कधीच प्रॉब्लेम
आणि आडे दिवस येला तर कसं करता मग आपण पावतीचं?
आले दिवस मग तरी काय प्रॉब्लेम नाही.
काही प्रॉब्लेम येत नाही का?
गाडी असते आमची, काही प्रॉब्लेम नाही त्याची, काही तुम्हाला प्रॉब्लेम काही प्रॉब्लेम.
बरोबर, तुमची स्वतःची गाडी असते म्हणून काही प्रॉब्लेम येत नाही. बरोबर. तर शेतकरी बांधव, हो हो
परवाना असतो तिला, परवाना असतो, त्याच्यामुळे कुठेही तकलीफ येत नाही.
बरोबर. तर शेतकरी बांधव या ठिकाणी जर तुम्हाला जाफराबादी किंवा मुरा जातीच्या वगैरे खरेदी करायची असेल, बरेच शेतकरी बांधवांच्या मला कमेंट होता की आम्हाला वगारी दाखवा, तर तुम्हाला खास मी आता वगारीचा स्पेशल व्हिडिओ बनवतोय. आणि मित्रांनो चॅनलच्या माध्यमातून आले तर दिवाळी निमित्त आपला 1000-1500 रुपयाचं 100% मानपान होणार आहे. आणि किमती आपल्याकडे 7,000 पासून तर 35च्या लहान मोठ्या साईजच्या या ठिकाणी वगैरे भेटणार आहेत.
7,000 35,000 100%. तुम्हाला जी क्वालिटी पाहिजे क्वालिटीच विकतो फक्त, बाकी काही नाही.
हो, सध्या मग आपले बाजार कसे भरतायत आता सध्या?
सध्या बाजार चांगला आहे.
बाजार चांगला आहे आपल्या वगारींचा बाजार सध्या चांगला आहे आता.
सध्या बाजार सध्या वगैरे आज जवळजवळ 30 ते 35 वगैरे विकलेली, 10-15 वगैरे बाज दावणीला आहे ना, आता 13 वगैरे विकली.
बरोबर, 13 वगैरे विकलेले आहेत. तर आपल्याकडे आडे दिवस पण शेतकरी बांधव येत असतात, आडे दिवस पण आपला व्यवहार चालू राहतो आपला.
हा, 100%. 8 दिवस, 8 दिवस आपला गोठा आहे 30-35 तिथं पण असतात म्हशी आहेत आपल्याकडे भरपूर.
हो, बरोबर.
म्हणजे
तर शेठ, मग आपली ही खरेदी कुठली असते मग वगाऱ्यांची?
ती खरेदी मुंबई, मुंबई मुंबई
मुंबईची खरेदी असते का आपलीवाली? बरोबर. आपली काही गाडी येते का तिकडून भरून मग?
हा, मुंबई, सुरत, नाही तर गुजरात.
हो, एका महिन्यामध्ये किती किती म्हणजे किती माल येतो आपला?
एका महिन्यामध्ये जवळजवळ आमच्याकडे 1000 1500, 1500 संपूर्ण.
1000 एक वगैरे येतात आणि संपूर्ण सेल होतात, कारण तुमचा व्यवहार चांगला आहे आणि रिजनेबल किमती तुमच्या आल्या. असं नाही की किमती जास्त आहेत, रिजनेबल किमती आहेत.
हा,
आणि या जाफराबादीमध्ये पण आहे तुमच्याकडे आणि बाकी मुर्रामध्ये पण आहेत, लहान मोठी साईजच्या.
मुरामध्ये लहान मोठी सगळ्यात आहे. बघा, आता ही सगळ्यात छोटी साईज आहे आमच्याकडे, सगळ्यात छोटी.
ही सर्वात छोटी, ही किती महिन्याची असेल ना यार?
ही कमीत कमी 2-3 महिन्याची असते, 3 महिने, हा 4 महिन्याची.
2-3 महिन्याची पण आहे, 4 महिन्याची, 5 महिन्याची, वर्षाच्या पुढच्या लागवडीची पण भेटेल आपल्याकडे.
तुम्हाला लागवडीची सुद्धा वगैरे भेटेल, लागवडीची सुद्धा.
बरोबर. तर मित्रांनो हो, या संपूर्ण.
आता ह्या वगैरे ज्या दिलेल्या आहेत ह्या कमीत कमी 1 ते 1.5 महिन्यात आता पूर्णतः लागवडीला येतील. माझा भाऊ तुम्हाला एकदम व्यवस्थित सांगू शकतो किती महिन्यात भाऊ या लागवडीला येतील.
बरोबर,
हे एक 10-11 महिन्यात लागते ना, लागून जाते.
10-11 महिने ते लागून जातील आता हे. बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, 10-11 महिन्यामध्ये कालवडी पण लागून जातात आहेत. वगारी पाहू शकता आपण या ठिकाणी, चांगली क्वालिटी आणि किमती पण रिजनेबल आहेत.
हो,
आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून बरेच शेतकरी बांधव या घोडेगाव मार्केटमध्ये येतात. व्यवहार चांगला असल्यामुळे मित्रांनो या ठिकाणी आपल्याकडे जी साईज आहे 7,000पासून तर 30-35 हजारच्या या ठिकाणी भेटणार आहेत.
दिले रे
पाहू शकता आपण. आता या कुठे गेलेले आहेत वगैरे? आता बीडमध्ये गेलेले आहेत.
हे बीडला गेले.
आपल्या वगैरे कुठे कुठे जातात?
ऑल महाराष्ट्र कुठे पण.
ऑल महाराष्ट्रामध्ये आपली डिलिव्हरी होऊन जाते, काही प्रॉब्लेम येत नाही.
हा हो
आतापर्यंत हायेस्ट आम्ही आमच्या बंधूंनी हायेस्ट वगैरे दिलता कर्नाटकमध्ये हुबळीला वगैरे दिलता कर्नाटक, म्हणजे परराष्ट्रातून सुद्धा गाडी जाते
हो, कर्नाटकमध्ये पण. बरोबर. परराष्ट्र पण आपली गाडी जाते आपली बिंदास.
हो
बिंदास.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, तर आपल्याला चॅनलच्या माध्यमातून पुरेपूर माहिती दिलेली. तर मी आणतो तुम्हाला जी मुरा जातीची वगैरे असते, तर आपली जातीवंत कशी ओळखायची नेमकं ती? आता जात आहे, जात
हा, जात ही शिंगडीवरून ही जात.
ही जात आहे आता ही पूर्ण.
हा, ही ही बघ, ही एक प्युअर मोरा,
बरोबर. हा हा, ती शिंग
ही पण
ही ही बघा
ही पण बाजूची. बरोबर.
हे सगळ्या जे दिलेल्या आहेत ना,
हा,
इकडे इकडे,
सगळ्या टॉप क्वालिटीच्या मुरा दिल्या.
हो,
याला प्युअर मोरा म्हणते, प्युअर हरियाणा मोरा.
प्युअर मुरा म्हणतात. बरोबर. तर शेठ, आपण या वगैरे आणतात, स्वतः खरेदीसाठी जातात का आपण?
स्वतः स्वतः गोट्यात.
स्वतः एक एक चॉईस करून आणतात आपण.
हा, एक एक गोट्यातून.
म्हणजे एकच राहतं आपल्याकडे गिरायक तर गिरायक परत जायला नाही पाहिलं, पण तुम्ही तिकडे एक एक चॉईस करून आणतात.
हा असं, हा एक एक गोट्यातून.
बरोबर. तर मित्रांनो, टॉपच्या वगैरे आहेत आणि सुंदर वगैरे आहेत मित्रांनो, आणि एकदम रिजनेबल किमती आहेत. 21,000च्या भावाने आता दिले गेले आहेत, पण चॅनलच्या माध्यमातून आले तर अजून मानपान होणार आहेत 100%.
हे तयार 1500 कमी जादा करू आपण.
कधी पण या तुम्ही 24 घंटे या ठिकाणी तुम्हाला वगैरे भेटेल.
हा, घोडेगावमध्येच आपला गोठा आहे, घोडेगावमध्येच आहे.
घोडेगावमध्ये आपला गोठा पण आहे आपल्याला. तर आपला गोट्याचा ॲड्रेस सांगा ना आपल्याला.
हो, चांदा रोडला, घोडेगावमध्ये.
चांदे रोडला आहे का आपल्याला?
हा, शनी चौकातून चांदा रोडला यायचं.
बरोबर. तुम्हाला जर कॉन्टॅक्ट बी केला तर तुम्ही येऊ शकता त्या ठिकाणी.
हा, येऊ शकतो.
पाहू शकता आपण या ठिकाणी आपल्याला चॅनलच्या माध्यमातून पुरेपूर माहिती दिलेली. तुम्हाला जर असे टॉपचे जर वगैरे खरेदी करायचे असेल तर सेट आपला नाव नंबर सांगा बरं.
नाव रोहित खाडी, 9322713932, 71 39 32.
मोबाईल नंबर 9322 71 39 32 हा तुमचा मोबाईल नंबर आहे.
हा, अजून एक आहे 9359 55 37 21 21.
अजून एक नंबर सांगा. 9359 55 37 21. मित्रांनो, त्यांनी आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. तसं पण आपण व्हिडिओच्या माध्यमातून पण नंबर टाकलेला असो, व्हिडिओच्या खाली पण नंबर टाकलेला असो.
हो
जे आपण शेतकरी बांधवांना जातीवंत आणि मुरा जातीच्या किंवा जाफराबादी जातीच्या जर वगैरे खरेदी करायची असेल तर एकदा नक्की संपर्क साधा. आणि दिवाळीनिमित्त प्रत्येक शेतकरी बांधवांना वगैरेच्या मागे 500, 1000, 1500चा नक्की मानपान होणार आहे 100%.
हो, पर.
कधी पण या, 24 घंटे तुमच्यासाठी सेवा आपण उपलब्ध केलेली.